तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे भुलेश्वर टेम्पलला आणि आता जाता तर रस्त्यातच आम्हाला दिवेघाटातली श्री विठ्ठलाची मूर्ती पाहायला भेटली. तिथं आलो आम्ही आणि ते येण्याच्या आधी आमचे वीस रुपयाचं तिकीट त्यांनी फाडलं आहे, मूर्ती पाहायचं आणि खाली गाडी पार्क करायचं. टू व्हीलर होती आमची, त्यासाठी त्यांनी वीस रुपये घेतलेत आणि खूप मस्त मूर्ती आहे. तुम्ही गाड्यांमध्ये आणि परत अजून आपल्या वारकरी संप्रदायाची जेव्हा दिंडी जाते त्यावेळी तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहिली असेल ही मूर्ती, खूप सुंदर दिसते. चप्पल काढले आम्ही आणि मूर्तीच्या जातो जवळ. साठ फुटाची मूर्ती आहे ही, खूप भारी दिसते. हा इकडे दिवेघाटाचा मार्ग आहे, कसली मस्त दिसते, ॲक्युरेट एकदम. दोन वर्ष लागलीत मूर्ती बनवायला ही, त्यानंतर झालं काम. आणि त्याच्या खाली छोटी विठ्ठल रखुमाईची मूर्ती, खूपच ॲक्युरेट बनवले. आणि समोर दिवे घाट. हे बघा, विजय कोल्हापुरे ह्यांनी ही मूर्ती बांधले, त्याच्या पोराचा पण फोटो दिलाय, त्यांची जागा ही. तर मी तिथे फायनली आम्ही ते पोहोचले भुलेश्वर मंदिरामध्ये. मगाशी दिवे घाटात होतो, तिथे मूर्ती पाहिली आपल्या विठ्ठलाची आणि आता आलो आम्ही त्या मंदिरामध्ये. आणि बाहेरून तर खूपच भारी मंदिर दिसतंय आणि आज संडे असून पण एवढी गर्दी नाही आहे. तिकडे मागे जी त्याची कलाकृती थोडीशी सारखी दिसते, पण आपण आतून पाहूया कशी आहे ती. चल आता आपण आतमध्ये जाऊया मंदिराच्या. भुलेश्वर मंदिरात आलो आपण. तर हा आहे एंट्री झाली आपली. पूर्ण कलाकृतीने सज्ज असं मंदिर आहे. हे बघा शकता, इकडे पण वेगवेगळ्या कहाण्या सांगणाऱ्या कलाकृती आहेत. आणि इथे कासव आहे, इकडे नंदी, तिकडे मंदिर आहे आतमध्ये, पण आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नाही, व्हिडिओग्राफी अलाउड नाही, म्हणून आपण आतमध्ये जाणार नाही. इकडे गणपतीची मूर्ती, खूप अशा मूर्ती आहेत, म्हणजे आपण आता सांगायचं किती कुठल्या कुठल्या मूर्ती आहे मला पण अभ्यास नाही एवढा. आपण आता राऊंड मारूया मंदिराचा एक, आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचं मंदिर आहे. एकदम परफेक्ट व्हिजिट आहे ही. म्हणजे कोणी जर तुम्ही असाल येणार आहे तर ह्या एरियात तर नक्की चुकवू नका, हे मंदिर असं आहे. पाहू शकता वेगवेगळ्या किती कहाण्या दाखवल्यात. हे बघा इकडे खाली पण आहेत आणि इथे नंदी आपल्याला पाहायला मिळतोय. कदाचित हा इकडचा नसेल, अजून याच्या खाली काय पाण्याचा आहे वाटतं स्रोत, पण तिथे आता सध्या काहीच नाही आहे. आणि सर्वात खराब म्हणजे हे औरंगजेबाने सगळं बघा तोडून टाकले, सगळ्या मूर्त्यांवर घाव केलेत.
आणि ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त खालीच नाही तर वर पण तुम्हाला कलाकृती पाहायला मिळतात. पाहू शकता वे-, वर पण वेगवेगळ्या कलाकृती आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे कलेने संपूर्ण संपन्न असं मंदिर आहे हे. इकडे एक अजून छोटासा गाभाऱ्यासारखा आहे, आतमध्ये काय दिसत नाहीये. इकडे पण तसं सेम टू सेम आहे. आणि इकडे थोडीशी खिडकी आहे आणि विष्णूचं पण, अ, दिसतंय शेष नागासारखं, पण आता काय ते, अ, समजत नाही नक्की काय आहे ते. अजून इकडे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. तर तुम्हाला यातला काही अजून माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, अ, की ह्या गोष्टीला हे म्हणतात, त्या गोष्टीला ते म्हणतात म्हणून, कारण ह्या मंदिरात प्रत्येक जागी काय ना काहीतरी रेफरन्सेस दिलेत. तर इकडे पण एक ठेवले आतमध्ये. आणि इथून आपल्याला कळस दिसेल ह्या भागातून. हा बघा कळस दिसतोय मंदिराचा. इकडे पण शंकराची पिंड आहे आतमध्ये. मी पूर्ण राऊंड मारून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला असं या मंदिरात आल्याची फील येईल एक प्रकारे. हे परत इकडून आपल्याला कळस चांगल्या प्रकारे दिसतोय. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली, इकडे मागे पाहू शकता गणेशा म्हणजेच गणपतीचं स्त्री रूप, अं, लंबोदरी असे पण म्हणतात. खूप कमी मंदिरामध्ये पाहायला मिळतं, जवळपास नाहीच मिळत तुम्हाला पाहायला. तुम्ही कदाचित पहिल्यांदाच पाहिलं असेल लंबोदरी. आणि इकडे परत आहेच. आणि या साईड तुम्ही पाहू शकता, इकडे पण एक, अ, वेगळीच कहाणी सांगितल्यात.
सगळ्या मूर्त्या हे केलं होतं, तोडलं.
पूर्ण राऊंड मारलाय मंदिराचा. पाहू शकता परत आपण त्याच जागी आलोय. इथे खाली पण नंदीच्या बाजूला पण वेगवेगळ्या कलाकृती आहेत. शरभ आहे तो, मला तसंच वाटतं, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वेगळं वाटत असेल तर. शरभ प्राणी जो आहे अवतार विश लक ह्याचा जो अवतार आपल्या शंकराचा आहे तो आहे. खाली एक जायचं आहे पण लॉक केलं वाटतं. खाली दुसऱ्या बाजूने जायचं वाटतं, कुठल्या बाजूने जायचं बघू. तर खालून परत वरच येतात. नाही नाही नाही, ते बाहेरूनच येतात, वेगळा एंट्रन्स आहे. इकडे अरे पडायचो आम्ही, पाय जायचं कसं नीट जाऊ आपलं. ओके, परत आपण आलोय त्याच जागी. आता आपण बाहेर जाऊया. एक राऊंड अख्खा मारला. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला पण आपल्याला असे शिवपिंड पाहायला मिळतात.
मंदिराच्या बाहेरच तुम्ही पाहू शकता अशा कलाकृती काढल्यात, खूप सुंदर. पाहू शकता तिकडे पण आहेत आणि कलर दिला थोडासा त्याला आता, त्यामुळे थोडं वेगळं वाटतं. कलर नसता दिला तरी चाललं असतं कदाचित, किंवा सगळाच कलर द्यायला पाहिजे आता. सगळा म्हणजे दगडानं नाही खाली सो वरपर्यंत. हे इकडे पूर्ण असं विदाऊट कलर दिसतंय आणि तिकडे अचानक कलर दिसतंय. हा खालचं ठीक आहे, खालचं विदाऊट कलर ठेवलं आहे, काय हरकत नाही. प्रत्येकाचे काय असेल त्यांचे विचार, किंवा कदाचित त्यांना अजून करायचं असेल काम. तर तिकडं आहे भुलेश्वर मंदिर आणि आता आपण त्या भुलेश्वर मंदिर समोर आलोय. इथं पण छोटंसं एक मंदिर आहे, आज जाऊन पाहूया. कुत्रा झोपला आतमध्ये आणि त्याच मंदिराच्या मागे असं आतमध्ये जायला खाली जाऊन पाहूया आपण. शकी अठराशे चाळीस असं लिहिलं इथे. खाली वाकून जायचं बाबा, तिथे काय डेंजर दिसतंय. लाईट वगैरे ऑन करू का? लाईट ऑन केली तरी पण आता लाईट ऑन केली, ते काय दिसतंय? मोर हम्म कुत्रा झोपलाय आतमध्ये एक. डेंजर असं वाटतंय, कोणच आलं नाही वाटतं. इकडे कसं बसायची जागा काय ते ठेवलं होतं असेल त्या काळात, देऊळ वगैरे.
कुठं काय इकडं? चल वर पुढं.
हा किल्ल्याची जागा होता ना, त्यामुळं असं कदाचित सिक्रेट रूम वगैरे असतील.
इकडं बघ काहीतरी आहे.
हा मग तेच बसायला ठेवलं होतं,
बसायला नाही रे, काहीतरी देवपूजेचं.
म्हणजे हा देवासाठी कदाचित असू शकतं. चल, कोणाची हिंमत नाही वाटत खाली यायची सगळेजण.
आमदार आहे ना रे जास्त. थांब. जातो तू.
तिकडे झाडाच्या मागे आपल्याला मंदिर दिसतंय आणि हा आहे किल्ल्याचा जो भाग आहे, तटबंदी वगैरे, ज्याच्याने आपल्याला समजतं की हा एक किल्ला होता. अवश्य तिकडे एक मूर्ती पण आहे बुरुजामध्ये. हा जो किल्ला होता दौलत मंगलगड म्हणून होता आणि मग नंतर त्याच्यावर मुघलांनी आक्रमण करून त्याला जिंकून घेतला आणि औरंगजेबाने ते तुम्हाला मगाशी दाखवलंच, तोडफोड केली. अवश्य तिकडं पण एक तटबंदी दिसते आपल्याला त्या साईडला. तर हा एक प्रकारे मंदिर आणि किल्ला असं दोघांचं मिश्रण आहे.